दिनांक बावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी आपल्याकडे महालोक अदालत घेण्यात येणार आहे. सदर महालोक अदालत ही जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे घेण्यात येते आणि त्याच्यामध्ये तालुक्याचे जितके काही सगळे कोर्ट्स असतात तर त्या कोर्ट्समध्ये सुद्धा हे लोक अदालत चालतं. त्याचबरोबर जिल्ह्याच्या ठिकाणचं कोर्ट आहे इथे लोक अदालत चालते. याच्यामध्ये जे काही कंपाऊंडेबल ऑफेन्सेस असतात, म्हणजे जे क्रिमिनल आपण मारामारीचे वगैरे गुन्हे असतात, तर त्याच्यामधले जे कंपाऊंडेबल आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये तडजोड होऊ शकते, तडजोड पात्र असे सगळे गुन्हे आपण तडजोड करू शकतो. त्याच्यानंतर मोटर व्हेकल ॲक्टचे जे कंपाऊंडेबल ऑफेन्सेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण तडजोड करू शकतो. त्याच्यानंतर सिव्हिल डिस्प्यूट्स असतात, मोटर ॲक्सिडेंट क्लेमचे डिस्प्यूट्स असतात, त्याच्यानंतर निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या अंतर्गत येणारे डिस्प्यूट्स असतात, लँड रेफरन्सेस असतात, त्याचे एक्झिक्युशन असतात. तर अशा पद्धतीचे हे जे काही ज्याच्यामध्ये तडजोड होऊ शकते असे सगळे डिस्प्यूट्स आपण लोक अदालतमध्ये ठेवत असतो. तर याच्यामध्ये काही प्रमाणात असं दिसतं की दंड आकारण्यात येतो मोटर व्हेकल केसेसमध्ये वगैरे, तर त्याच्यामध्ये दंडातून काही प्रमाणात लोक अदालत ज्यांनी मॅटर सेटल केलेले आहे तर त्यांना सूट देण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. लँड रेफरन्सचे जे मॅटर्स आहेत त्याच्यामध्ये तरंगवाडी, इंदापूर आणि वनगळी या क्षेत्रातले ज्यांचे ज्यांचे मॅटर्स डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये किंवा तालुका कोर्टामध्ये एक्झिक्युशन असेल किंवा मॅटर पेंडिंग असतील, ज्याच्यामध्ये आर्बिट्रेशनचा डिसिजन झालेला आहे आणि डिस्ट्रिक्ट कोर्टात मॅटर पेंडिंग आहे, तर अशा सगळ्या जे काही घटक आहेत आणि ज्यांचे मॅटर्स प्रलंबित आहेत अशा सर्व लोकांनी या मॅटरमध्ये ते डिस्प्यूट सेटल करण्यासाठी बावीस तीन रोजी डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये हजर राहायचं आहे. ही एक सुवर्णसंधी आहे. जे उपलब्ध असतील बावीस तीन रोजी आणि तडजोड करतील त्यांच्याच मॅटरमध्ये तडजोड होणार आहे. त्याच्यानंतर जर ते आले तडजोडीसाठी तर ते तडजोडीसाठी एन एच ए आयकडून त्यांना त्याची संधी मिळणार नाही, तर ते कोर्टात डिस्प्यूट चालवले जातील. त्याच्यामुळे ही एक सुवर्णसंधी आहे लँड रेफरन्सच्या मॅटर्स संपवण्यासाठीची. आणि अशाच पद्धतीचे जे काही डोमेस्टिक व्हायोलन्सचे मधले मॅटर्स असतील किंवा डिवोर्सच्या केसेस असतात किंवा इतर असे संलग्न जे काही मॅटर्स आहेत असे सगळे मॅटर हे तडजोडीस पात्र असतात. आणि या तडजोडीस पात्र मॅटरमध्ये आपण पुणे जिल्हा नेहमीच राज्यात प्रथम असतो या लोक अदालतमध्ये डिस्प्यूट रिझॉल्व्ह करण्यासाठी. तर जवळजवळ आपण एक लाखच्या वरती डिस्प्यूट आपण प्रत्येक लोक अदालतमध्ये रिझॉल्व्ह केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तीनशे कोटीच्या वरची अमाऊंट आपण एकाच दिवशी गॅदर केलेली आहे जी आपण सरकार जमा करत असतो. तर अशा पद्धतीने ह्या जे लोक अदालतचं स्वरूप आहे हेही खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि त्याचा सर्व लोकांनी याच्यामध्ये उत्कृष्टपणे आणि व्हॉलेंटियरली सहभाग घेऊन त्याच्यामध्ये समावेश दाखवून आपले मॅटर्स जे आहेत ते सेटल करून घ्यावेत. आणि त्याचा सगळ्यात मोठा फायदा लोकांना काय होत असेल तर त्यांचा जो काही वकिलांवरती खर्च होत असतो तर तो वाचतो, त्याच्यानंतर झटपट डिसिजन होतो आणि त्याच्यावरती अपील नाही आहे लोक अदालतमध्ये जो डिस्प्यूट रिझॉल्व्ह झाल्यानंतर, त्याच्यामुळे तुम्हाला अपिलाचा खर्च देखील वाचतो आणि वन स्ट्रोकमध्ये एकाच दिवशी एकाच कोर्टात तुम्हाला झटपट न्याय मिळण्याची ही प्रोसिजर आहे.
त्याच्यामुळे सर्व लोकांनी या लोक अदालतमध्ये सहभाग घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. Thank you.